2500 रुपये. हा पण 2500 रुपये झालेला आहे. याची पण क्वालिटी तुम्ही बघू शकता. 2500 रुपीज, 2500 रुपये झालेला आहे. सिंगल पत्ती माल आहे. कुठला दादा?
टाकळी.
टाकले.
2600 झालं.
2600 रुपये. हा आहे 2600 रुपये झालेला आहे. याची पण क्वालिटी बघू शकता तुम्ही. 2600 रुपीज, 2600 रुपये झालेला आहे. 45-50 mm साईज येईल मालाची. कुठला पाहुणे हा?
बाकी.
वाकीचा. 2380, 2680 ना. हा आहे 2680 रुपये झालेला आहे. याची पण क्वालिटी बघू शकता. फुल रेड कलर मध्ये माल आहे. 2680 रुपीज, 55 प्लसची साईज येईल मालाची. डबल पत्ती माल आहे. 2680 रुपये झालेला आहे. कोण गावचा दादा?
बाकी.
वाकी.
2776.
2776, 2776 रुपये गेलेला आहे. टॉपला गेलेला आहे माल. क्वालिटी बघू शकता मालाची. 2600 हे 2776 रुपीज, 2776 रुपये. फुल साईजला माल आहे. 55 प्लसची साईज आहे मालाची. एक सारखा आहे. कुठला दादा?
रेडगाव.
रेडगावचा का? बियाणं कोणतं ते?
नारळी.
नारळी आहे का? चालेल, ठीक आहे. नारळी बियाणं.
2500.
2500 रुपये का? हा, हे 2500 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. 2500 रुपीज, 2500 रुपये झालेला आहे. 45-50 साईज येईल मालाची. कुठला दादा? कोटमगाव का? बियाणं कोणतं होतं बाबा?
हे काय म्हणते ते हे कुंदनवाले पण गेलो होतो.
हा का?
येलोरा.
येलोराचं.
2475.
2475 रुपये. हा, 2475 रुपये झालेला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. 2475 रुपीज, 2475 झालेला आहे. थोडा ओला माल आहे. 2475. कोण गाव दादा?
टाकळी.
टाकडीचं आहे का? बियाणं कोणतं होतं दादा?
चायनाच आहे.
चायनाचं आहे का? 2500 रुपये का? हा, आपण 2500 झालेला आहे. याची पण क्वालिटी तुम्ही बघू शकता. 2500 रुपीज, 2500 रुपये झालेला आहे. कुठला दादा?
वायगाव.
ठीक.
25.
2500 रुपये. हा माल आहे 2500 रुपये झालेला आहे. सिंगल पत्ती माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 2500 रुपीज, 2500 झालेला आहे. कुठला दादा?
वाकी.
वाकी. चालेल, ठीक. पुढे बघू दादा. काय झाला आपला?
2600.
2600 रुपये. हा आहे, हा 2600 रुपये झालेला आहे. साईजला आहे माल. क्वालिटी बघू शकता मालाची. 2600 रुपये, 2600 रुपीज. 50ची साईज येईल मालाची. कुठला दादा?
वायगाव साहेब.
वायगाव का? चालेल, ठीक.
2536.
2536 रुपये. हा, हे 2536 रुपये झालेला आहे. सुपर क्वालिटीमध्ये माल आहे. 2536 रुपीज, 2536. कुठला दादा?
तळेगाव रे.
तळेगाव. बियाणं कोणतं दादा आपले?
नारळी.
नारळी होतं का? चालेल, ठीक.
2590.
2590 रुपये. हा, हे 2590 झालेला आहे. याची पण क्वालिटी तुम्ही बघू शकता. 2590 रुपीज, 2590 रुपये. कुठला दादा?
पिंपळ.
पिंपळाचा आहे का?
2370.
2370 रुपये. हा आहे 2370 रुपये झालेला आहे. 2370 रुपीज. हलका गुलाबी कलर मध्ये गरवा कांदा आहे. 2370 रुपये. कोण गावचा दादा? रेडगाव. काय झाले?
हे 2600, 2521.
2521 रुपये. 2521 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. 2521 रुपीज, 2521 गेलेला आहे. 50 प्लस साईज येईल मालाची. 2500 रुपये झाले आहे. कुठला?
2612 रुपये जाईल का? वेळापूर, लासलगाव वेळापूर, हे वेळापूर. 2500.
2500 रुपये. 2500 रुपये गेलेला माल. क्वालिटी बघू शकता मालाची. 2500 रुपीज, 2500 रुपये झालेला आहे. लाईट गुलाबी कलर माल आहे. 50-25 साईज येईल मालाची. कुठला दादा? वेळापूर.
22 22 झाले.
2222 रुपये. गरवा कांदा आहे बुरका डायरेक्ट. 2222 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 2222 रुपीज, 2222 रुपये. हो ना, कोणतं बियाणं होती?
अनुराधा.
अनुराधा का? काय लाल कांदा म्हणून आणलं होतं का?
लालच येते पण फेल निघालं बियाणं.
हा का? हा, तुम्ही पहिल्यांदाच घेतलं होतं का?
नाही नाही, आज पहिले वापरायचं पण आता यावंच फेल निघालं.
हा का? या वर्षी चालेल, ठीक आहे. दररोज चांगलं निघत होतो. कलर नाही आला. ॲव्हरेज वगैरे निघालं का बरं वाटत? फक्त कलर ना मार खाला.
2350.
2350 रुपये का? 2350 रुपये झालेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 2350. ओला माल थोडा. 2350 रुपीज. लाईट गुलाबी कलर दिसेल मला सोडा तुम्हाला. 2350 झालेला आहे. कुठला पाहुणे?
मुरमी.
मोरमी.